मंडळी, महाराष्ट्रात महायुती सत्तेत आहे, पण सत्तेच्या आत मात्र शांतता नाही. उलट मोठा गोंधळ माजलेला आहे. कारण भाजपच्या एकामागोमाग नेते ओढून नेण्याच्या मोहिमेमुळे महायुतीतील दोन्ही मित्रपक्ष म्हणजेच शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे घाबरलेले, चिडलेले आणि नाराज झालेले आहेत. आपलेच महत्त्वाचे कार्यकर्ते, नगरसेवक, माजी पदाधिकारी थेट भाजपमध्ये जात आहेत आणि तेही निवडणुकीच्या अगदी थोड्या काळाआधी. त्यामुळे या युतीच्या आतच अविश्वासाचं सावट दाटू लागलं आहे. शिंदे गटाचा मंत्रिमंडळ बहिष्कार असो, अजित पवार गटाच्या नाराजीच्या भेटी असो किंवा कल्याण डोंबिवलीसारख्या बालेकिल्ल्यात भाजपनं केलेल्या सर्जिकल स्ट्राईक असो, प्रश्न एकच आहे, भाजप नेमकं काय खेळतंय आणि याचा महायुतीवर किती मोठा परिणाम होणार आहे? फडणवीस आणि शिंदेमध्ये कितपत बिनसले? सविस्तर जाणून घेऊयात या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहत आहात पुढचा विचार. महाराष्ट्रातील तीन पक्षांनी, भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट, मोठ्या ताकदीनं सत्ता स्थापन केली. पण सत्तेत खुर्ची घेतल्यानंतर सर्वांनी एकत्र काम करावं, एकमेकांना वाढू द्यावं, हा तोंडी आलेला समन्वय प्रत्यक्षात धोक्यात आला आहे. कारण निवडणुका जवळ आल्या की भाजपनं आपली जुनी शैली सुरू केली. फुटीर नेते घेतले, नाराज कार्यकर्ते उचलले आणि विरोधकांबरोबरच मित्रपक्षांचे लोकही आपल्यात सामील केले. हे राजकारण काही नवीन नव्हतं, पण यावेळी ही मोहीम थेट शिंदे आणि अजित पवार यांच्या गटांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करणारी ठरली. आणि जेव्हा मित्रपक्षांच्या किल्ल्यातून नेत्यांना कमळात प्रवेश दिले जाऊ लागले, तेव्हा महायुतीतील धुसफूस उघडपणे वर आली. कल्याण डोंबिवलीसारख्या शिंदे घराण्याच्या बालेकिल्ल्यात जेव्हा भाजपनं एकाच दिवशी अनेक नगरसेवक आणि प्रभावी कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करवला, तेव्हा हे फक्त पक्षांतर नव्हतं, ही होती राजकीय ताकद दाखवण्याची थेट चाचणी. शिंदे गटाला हे जाणवलं आणि दुसऱ्याच दिवशी मंत्रिमंडळावर बहिष्कार टाकून त्यांनी संदेश दिला की आता ही नाराजी लपून ठेवली जाणार नाही. भाजपकडून मात्र उत्तर शांतपणे आलं, हे सर्व निवडणुकीचं वातावरण आहे, कोणी येत असेल तर थांबवणार कोण? फडणवीसांनीही जुन्या घटना आठवून शिंदे गटाच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं. पण प्रत्यक्षात या सर्वातून एक गोष्ट स्पष्ट झाली की महायुतीची आंतरिक विश्वासाची पायाभरणी हादरली आहे. अजित पवारांच्या गटाची स्थिती याहून अवघड आहे. 2024च्या बंडानंतर हा गट आधीच कमकुवत होता. संघटना विखुरलेली, नेते नाराज आणि स्वतः अजित पवार यांच्यावर पार्थ पवारांच्या जमीन प्रकरणामुळे केंद्राकडून प्रचंड दबाव. अशावेळी भाजपनं सोलापूरसारख्या राष्ट्रवादीच्या मजबूत क्षेत्रातील नेते राजन पाटील आणि यशवंत माने यांना थेट उचललं. राष्ट्रवादी गटाला याने प्रचंड धक्का बसला, कारण बहुतेक ठिकाणी दिसते की भाजपला दोन्ही मित्रपक्ष वाढवताना नकोय, दोघांनाही नियंत्रणाखाली ठेवायचे. त्यामुळे अजित पवार हे दिल्लीला वारंवार भेटी देत आहेत आणि भाजपचे केंद्रीय नेते त्यांना केवळ आश्वासनं देत आहेत. प्रत्यक्षात फार काही बदल घडत नाही. शिवाय भाजपच्या सूत्रांमधूनही स्पष्ट सांगितलं जातंय, 2029पर्यंत नेतृत्व फडणवीसांचंच. या तणावाची आणखी एक लेअर म्हणजे उद्धव ठाकरे यांची बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीवर करण्यात आलेली पुनर्नियुक्ती. शिंदे गटासाठी हा निर्णय अक्षरशः धक्का होता, कारण ज्याच्यावर त्यांनी खरी शिवसेना आमची असा दावा केला आहे, त्या ठिकाणी भाजपनं उद्धव ठाकरेंना सन्मान देणं ही वेगळीच राजकीय संकेतबाजी होती. हे पाऊल म्हणजे महायुतीतील शिंदे गटाला स्पष्ट संदेश की तुम्ही असताना आम्ही उद्धव गटासोबत चांगले संबंध ठेवतो, गरज पडली तर पुढचं समीकरण बदलू शकतो. आणि हे समीकरण बदलण्याची भीती शिंदे गटाला चांगलीच आहे.
या सर्वांमध्ये एक वेगळा मुद्दा म्हणजे बीडमध्ये घडलेली घटना. अजित पवार गटाचे योगेश क्षीरसागर यांना भाजपनं नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. हा निर्णय म्हणजे महायुतीतील दावेदारांच्या गणिताला मोठा धक्का. शिंदे गट आणि भाजपनं स्वतःचे नेते दोघेही नाराज झाले आणि याने सिद्ध झालं की भाजपचं धोरण एकच, जिंकण्याजोगा उमेदवार कोणीही असू दे, आपला फायदा महत्त्वाचा. मित्रपक्ष हे फक्त परिस्थितीनुसार वापरले जाणारे घटक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी काही दिवसांवर आहेत. या निवडणुका म्हणजे थेट जमिनीवरील ताकद तपासण्याचं मैदान. इथे सत्ता, पैसा, स्थानिक समीकरणं आणि संघटनात्मक ताकद एकाच वेळी पारखली जाते. त्यामुळे भाजपसाठी ही निवडणूक सर्वाधिक महत्त्वाची आहे. पण त्या बदल्यात महायुतीचे दोन भागीदार आपापल्या अस्तित्वासाठी झगडताना दिसत आहेत. शिंदे गटाला भीती की भाजपमुळे आपला गट आणखी कमकुवत होईल. अजित पवारांना भीती की गटातील उरलेले लोकही टिकणार नाहीत आणि भाजपला या दोन्ही पक्षांच्या कमकुवतेचा फायदा घेऊन स्वतःचं साम्राज्य विस्तारायचं आहे. ही परिस्थिती विरोधकांसाठी मात्र फायदेशीर ठरू शकते. उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे प्रथमच एकत्र या मुद्द्यावर हल्लाबोल करताना दिसू शकतात. त्यांच्यासाठी हा मुद्दा सोपा आहे. भाजप मित्रपक्षांना संपवत आहे आणि जमीन पातळीवर अशी प्रतिमा तयार झाली तर महायुतीसाठी पुढची वाट आणखी कठीण होणार आहे. एकंदरीतच आता सर्वांच्या नजरा एका गोष्टीवर खिळल्या आहेत. या निवडणुकांमध्ये महायुती खरोखर एकत्र राहणार का, की हे तणावाचे धोके मोठ्या वादळात बदलणार? कारण आज ज्या दोन पक्षांना भाजपमुळे असुरक्षित वाटतंय ते उद्या वेगळी भूमिका घेतील तर आश्चर्य वाटायला नको. महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच अनपेक्षित वळणं घेणारं असतं आणि महायुतीच्या आतही ही वाढत चाललेली तळे जाणवणारी परिस्थिती पुढील काही आठवड्यात अजून कोणत्या मोठ्या बदलावाला जन्म देईल हे बघणं नक्कीच रोचक ठरणार आहे. पुढील घडामोडी या निवडणुकांचे भविष्यच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या पुढच्या राजकीय समीकरणांचे चित्र बदलू शकतात. तुम्हाला काय वाटतं? भाजपनं कुठेतरी नमती भूमिका घेऊन या नाराजीला थांबवायला हवं का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा.